व्हाईस चेअरमन संजू बापू, उमोदादा, चाळीसगाव पंचायत समिती.
तो पुतळा आपल्या देशात राज्याचं एक महान नेते किंवा राजाचा अपमान झालेला आहे. माझी बँकेला विनंती आहे की ते एक ठराव करावा. ज्या कॉन्ट्रॅक्टरने स्टेनलेस स्टील वापरला नाही असं नितीन गडकरींनी म्हटलंय, तर अतिशय ज्येष्ठ माणसाने म्हटलंय कॉन्ट्रॅक्टरांनी आणि संबंधित मंत्र्यांनी त्याच्यात कमिशन खाल्लंय म्हणून तो पुतळा जमीनदोस्त झाला. तर आपण निषेध ठराव करावा, नाही तर हा फोटो इथून काढून घ्या.
तुमच्या भावनेचा आदर करू आता तुम्ही सांगितल्यावर नाही हो.
नाही, हा फोटो आता आम्ही काढून घेऊ. तुम्ही निषेध करा. नाही, मी सर्वांना सांगतो, हा फोटो इथे ठेवायचा नाही, आम्ही ठेवणार नाही. तुम्ही हा फोटो घेऊन दे. शिवाजी महाराज आमचे. तुम्ही ठराव करा, ठराव करा.
असं
सर निषेधात ठराव झाला पाहिजे. ही शेतकऱ्यांची बँक आहे, त्या माणसाने शेतकऱ्यांची काळजी घेतली, ही शेतकऱ्यांची बँक आहे, इथं हा ठराव.
तुम्ही छत्रपतींचा अपमान करू नका, फोटो खाली ठेवा.
तुम्ही फोटोला धरून छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तुम्ही एका हातात घेऊन तुम्ही अपमान करताय. मग हा तुमचा तुम्ही बोलू शका, हाताने धरू शकत नाही तुम्ही. काय काय बोलता तुम्ही याच्यावर? बस बोलू शकता तुम्ही, हो बस. तुम्ही अपमान करायचा आणि आम्हाला शिकवायचं. चला पुढे.
शिवाजी शिवा चालू आहे का आवाज? हा, मी शिवाजी पाटील अमळनेर. अनिष्ट तपासणी म्हणजे जिल्ह्यातल्या सहकारी सोसायट्या कशामुळे गेल्या, कोण जबाबदार आहे, त्याच्यासाठी काय होणार आहे? दुसरी गोष्ट, ही एटीएम कार्डाची पद्धत भारतामध्ये राज्यामध्ये कुठे आहे? जिल्हा मध्यवर्ती बँकेने एटीएम पद्धत काढली गेली, त्याच्यामध्ये कमिशन कापलं जातं. सर्व शेतकरी कामधंदा सोडून एटीएम मध्ये पैसे काढायला जातो. सोसायटीचे सेक्रेटरी पहिल्यांदा आला आणि शेतकऱ्यांना लगेच पैसे काढून आणतो.
सर, राजकोट मालवण महाराष्ट्रामध्ये आठ महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर घाईघाईने पुतळ्याचं अनावरण झालं. दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये त्या पुतळ्यावर खर्च झाला. तिथं येणारे हेलिकॉप्टरवर दोन कोटी रुपये खर्च झाले आणि तिथं स्टेनलेस स्टील वापरलं नाही हे नितीन गडकरींनी सांगितलं आणि म्हणून तो पुतळा पडला. माझं एवढं म्हणणं आहे की याच्यामध्ये ज्याने ज्याने चूक केली त्याचा निषेध आपण जिल्हा बँकेत करावा आणि जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला शिवाजी महाराजांची पूजा करण्याचा किंवा त्यांना हार घालण्याचा अधिकार नाही. तो माझ्या राजाचा फोटो मी घरी घेऊन जातो, आम्ही त्याची रोज देखभाल करू, आम्ही त्याचा निषेध करू. ज्याने ज्या कॉन्ट्रॅक्टरने किंवा ज्या मंत्र्यांनी याच्यात कमिशन खाल्लं, हो दोन कोटी रुपयाच्या हेलिकॉप्टरच्या एका दिवसाचं लँडलाईनसाठी खर्च, लँडिंगसाठी खर्च आहे, त्याच्याऐवजी त्यांनी पुतळ्यावरच चांगला खर्च करायला पाहिजे होता. सर, मी परवा मुंबईला गेलो होतो, गेटवे ऑफ इंडियावर शहात्तर वर्षापासून शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, साधं खर्चातलं सुद्धा नाही शहात्तर वर्षात. प्रतापगडावर एकोणीसशे सत्तावन्नचा पुतळा आहे, इतका चकाकी आहे अजूनही, आणि हा पुतळा आठ महिन्यात कोसळला आणि तरी तुम्ही निषेध करत नाही. तर मी या बँकेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन सुद्धा निषेध करतो की
जिल्हा बँकेच्या अध्यक्षांनी सांगितलं की सगळ्यात शेवटी तुम्ही हा प्रश्न मांडला, आधी मांडला असता तर निषेधाचा ठराव करता आला.
हो का बरं त्यानंतर त्यांनी किती प्रश्न घेतले, जर त्यांनी आम्हाला बोलायलाच शेवटी संधी दिली तर आम्ही अगोदर कसं काय मांडू सर? त्याच्यानंतर सर पहिला तुमचा प्रश्न
त्यांच्या समाधानावर आक्षेप आहे का तुमचा?
बिलकुल माझा आक्षेप आहे, त्यांनी जे फक्त वेळ मारून नेली, हां, ज्या विषयाकडे लक्ष दिलं नाही, गांभीर्य नाही त्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्याचं गांभीर्य नाही, ते मतांच्या किंवा सत्ताधारी पक्षाची बाजू धरण्याची मांडत होते.
ठराव केला.
वास्तविक हा जो विषय हा सहकारचा विषय, इथं पक्षीय राजकारण नसतं, इथं फक्त छत्रपती जे महाराष्ट्राचे श्वास आहे त्यांचा पुतळा ज्या आठ महिन्यात कोसळला त्याचा निषेधाचा विषय होता.
असे महाराष्ट्रात ती घटना अतिशय क्लेशदायक आहे. पुतळा पडण्याची घटना ती महाराष्ट्रातल्या कोणत्याही भारतातल्या जनतेला आवडणारी नाही आहे. पण असे घट असे या विषयी बँकेमध्ये असे निर्णय त्यांनी शेवटी सभा संपल्यावर हा विषय सांगितला आणि त्यांनीच स्वतः भावनेच्या भरात छत्रपतींचा फोटो उचलून घेतला. काही सभासदांनी उलट त्याच्यावर नाराजी व्यक्त केली. निश्चित त्या घटनेचा आम्ही निषेधच करतो.
दादा, गेल्या वर्षाच्या तुलनेत.